श्री स्वामी समर्थ.
गले में खिच खिच विक्स की गोली लो, खिच खिच दूर करो.
वा, किती दूर आहे.
अरे बाबा!
InAudio.
शुभ सकाळ मित्रांनो, माझं नाव विशाल आणि आपल्या तर रोमियो या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं आहे स्वागत. तर आज बघू शकता आपल्याकडे आहे निळी परी, Blue परी, एकाच्या हृदयाचा तुकडा आपण घेऊन आलो आहे.
No desvíes la mirada, quédate cerca de mí.
आणि आपली बाईक म्हणजे रोमियो, रोमियोला आज काम आहे, गेले 2 दिवस त्याचा थोडा प्रॉब्लेम होतो आहे, त्याच्यामुळे आज मी त्याला घेऊन नाही येऊ शकलो. कारण जर आज मी घेऊन आलो आणि मध्येच कुठे त्याचा जर प्रॉब्लेम झाला तर मला पुन्हा धक्का मारावा लागेल. आणि सिच्युएशन पण अशी क्रिएट होते की मी धक्का मारून पण गाडीला मागे पुढं करू नाही शकत. तर सिच्युएशन अशी आहे की जी पुढची डिस्क आहे, पुढचा जो डिस्क ब्रेक आहे तो जाम होतो आहे गरम झाल्यानंतर. कंटिन्यू रनिंगमध्ये समजा तुम्ही अर्धा तास रनिंग झाल्यानंतर डिस्क गरम होते, म्हणजे एअर पकडते डिस्कमध्ये. मला माहीत नाही हा प्रॉब्लेम का होतो आहे. जेव्हापासून मी MC kit change केले तेव्हापासून ही एअर जाम होते. MC kit change केल्यानंतर कदाचित 1-2 आठवडे नीट चालला होता ब्रेक. त्याच्यानंतर काल परवा पण झाली एअर पकडली, काल पण एअर पकडली, पूर्ण डिस्क गरम होते. एअर काढल्याशिवाय डिस्क एकदम थंड पण होत नाही आहे आणि पूर्ण टायर जाम होऊन जातो आहे. आणि हा प्रॉब्लेम का येतो मला माहीत नाही. तर आज मी रिस्क नाही घेतले. आज आपल्या रोशनची Blue परी तिच्या काळजाचा तुकडा घेऊन आलो आहे. बिचारा सकाळ सकाळ मला द्यायला आला गाडी, कारण माझी गाडी काल संध्याकाळी बंद पडली आणि त्याच्यानंतर मग मी घरी गेलो. रात्री गाडी बंद पडली, मेकॅनिकल कोण हातच लावायला मागं ना, बोलत होते की नाही बंद झालं आहे, क्लोज झालं आहे, गाडी घेऊन या. अरे गाडी ना खरं सांगू तुम्ही जागेवर ना हालत नव्हती, आणि पण एका मेकॅनिकलला ना प्रॉब्लेम किती रिस्की असतो हे त्यांना कळतच नाही की एअर जाम झाली की काय होतं, गाडी एकदम
Hey, y'all, come look at this.
जाम झाली की काय होतं, गाडी एकदम पूर्ण एका जागेवर बसून जाते. काय सांगणार. एक तर इथून तुम्हाला सांगतो 5 पावलं, फक्त 5 पावलं जायला ना माझ्याकडनं 100 रुपये मागवले. किती 100 रुपये मागितले. हां, नंतर एक भेटला, मी गाडी तीन शॉपला नेली, रिपेअर शॉपला नेली. त्याच्यानंतर मग माझी गाडी मला नीट करून भेटली. आणि पहिल्या दिवशी पण असा प्रॉब्लेम झाला की मी 2 शॉप फिरवले, दुसऱ्या शॉपच्या पण त्या मुलाने करून दिलं मला. आता तो मला प्रॉब्लेम का झाला आहे आणि का कंटिन्यू क्रिएट होतो आहे तो बघावा लागेल. आणि याच्यामुळे माझी जी 15 ऑगस्टची राईड होती ती पण I think cancel होईल, कारण मला उद्या काम करावं लागेल गाडीचं. आणि संडेची पण आमची राईड आहे, सॅटर्डे संडे, तर ती पण आमची ऑलमोस्ट कॅन्सलच आहे, कारण थोडा प्रॉब्लेम झाला आहे. तर 15 ऑगस्टची राईड पण कॅन्सल होते, रविवारची राईड पण कॅन्सल होते. तर आज ना एकदम ना असं वेगळंच वाटतंय, कारण मी स्कूटी खूप कमी चालवतो. ऑलमोस्ट मी माझ्या बाईकवरतीच असतो पूर्ण, कधीतरी स्कूटी चालवतो. जर आम्ही कधी फिरायला गेलो तरी पण मी स्कूटी नाही चालवत, कारण माझा ना एक्सपिरियन्स खूप कमी आहे स्कूटीमध्ये. आणि मला असे नॉर्मल ओपन रोडमध्ये मी स्कूटी चालवू शकतो, पण अशी ट्रॅफिकमध्ये मी स्कूटी नाही हँडल करू शकतो. भले ती हलकी आहे पण बॅलन्सिंग नाही जमत. ॲक्सिलेटर हातात, ब्रेक हातात, पुढचा मागचा. आणि ठीक आहे, पुढचा डिस्क ब्रेक आहे आता, तरी पण थोडाफार चेंजेस तर आहेत डिस्कमध्ये. तर लगेच मला असे हँडल करायला जमत नाही गाडी. त्यामुळे मी जर एकदम इमर्जन्सी असेल तरच डिस्क घेऊन, सॉरी डिस्क नाही, ही स्कूटी घेऊन जातो. तर आज आपण इकडून जाणार आहे, कारण इकडून रिस्क नाही घेणार आहे, कारण इकडून खूप गर्दी असते आणि ही गाडी मला अशी गॅपमधून काढायला नाही जमणार, कारण एवढी ब्रेकिंगवर माझा हात नाही या गाडीच्या. त्यामुळे आपण इकडूनच गेलो ठीक. वाजले किती, 8:42 झाले ऑलमोस्ट, म्हणजे डेलीच्या टाईमला आपण इथे, जास्त पण लेट नाही. <clears throat> ठीक आहे. अरे यार, ह्याच गाड्या काल आपल्याला तिकडे भेटल्या होत्या आणि पूर्ण जाम करून टाकला होता. हे बघा, हे गाडीवाले ना मला हे गेले 2 दिवस दिसतात, त्याच्या आधी मला एवढ्या दिवसात अशा लोडेडच्या गाड्या मला कधी सकाळी दिसल्या नव्हत्या या लाईनला, माहीत नाही यांच्यामुळे ना ट्रॅफिक होऊन जाते. तर आपलं आज मत आहे या स्कूटीबद्दल, निळ्या परीबद्दल. निळी परी मी खूप वेळा चालवली आहे. दुसरी एक कुठला कलर आहे तो?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मॅट ग्रे. मॅट ग्रेमध्ये काय सेम माझ्या मित्राचे, ती पण मी खूप वेळा चालवले. ती जास्त करून मी चालवतो कधीतरी असंच बाहेर गेलो तर, म्हणजे कधीतरीच. तिचा हॉर्न मला खूप आवडतो, त्याने तो दुसरावाला हॉर्न लावला आहे, पण थोडा साऊंड छान आहे त्याचा, तर मला ना तो वाजवायला खूप आवडतो. आणि ह्याचा हॉर्न ना एकदम कोपऱ्यावरती दाबल्यावरतीच वाजतं, असं वरती दाबलं तर नाही वाजत आहे. छान वाटतंय या स्कूटी चालवायला ना, एकदम रिलॅक्स, एवढं काय धांदळ नाही की घेर टाका की काय करा. समोर रोडला, ओपन रोडला ना स्कूटी खूप बेटर ऑप्शन आहे खरंच. बाईकचे घेर चेंज करा, पण लॉंग रुटिंगला तुम्ही जात असाल, थोडं तुम्हाला सेफ्टीच्या हिशोबाने बघितलं ना तर बाईक चांगलं आहे. स्कूटी मी नाही म्हणू शकत स्कूटी चांगली आहे, बाईक चांगली आहे. तुम्ही जर तुम्हाला पटापट गाडी थांबवायची असेल तर बाईक ठीक आहे, पण नॉर्मली जर तुम्ही कुठे मॉर्निंग राईडला जाताय किंवा फिरायला जाताय असंच मित्रामित्रांसोबत असंच नॉर्मली, तर स्कूटी ठीक आहे. काढली, स्टार्टर मारला, XT ओढली, चाललं आहे कंटिन्यू. वाव, आज मला ना असं वेगळंच वाटतंय की पायामध्ये अशी गॅप आणि असे पाय सुट्टे सुट्टे, ज्याला हवा लागते मस्त असे. काल मी या गाडीचं नाव विसरलो होतं, एक्स प्लस. मी सारखं ना एक्स्ट्रीम म्हणत होतो, एक्स्ट्रीम
In audio. In audio. In audio.
आता माहीत नाही मला इकडे किती गर्दी असेल. तर आपला व्हिडिओ लवकरच येतोय, गोप्रो घेतल्यानंतरचा पहिला व्हिडिओ हा लवकरच येतोय, तर तुम्ही बघायला विसरू नका आपला पहिला व्हिडिओ. आणि पहिल्या व्हिडिओची एडिटिंग एकदम नॉर्मल केली आहे मी, एवढं पण एडिटिंगमध्ये काय केलं नाही मी. व्हॉईस क्वालिटी पण मी मीडिया मोडवरती व्हॉईस क्वालिटी ॲड केली आहे. अजून माईक आपण अजून नाही ॲड केला आहे, मला जो माईक पाहिजे तो नाही भेटत आहे. आणि खूप जणांना मी माईक विचारले, माझे खूप असे मित्र आहेत, काही यूट्यूबर आहेत, काही काहींना एक्सपिरियन्स आहे, जे म्हणतात ना व्हिडिओमध्ये, तर मला त्यांनी मोनो AU 400 जास्त म्हणजे सजेस्ट केला की हाच यूज कर. मी सोनी तो LV1 कुठला तरी आहे ना तो यूज करणार होतो. विदाऊट TRS तो लागतो, पण तो खूप जास्त महाग आहे, म्हणजे 1900च्या आसपास आहे. आणि त्याचा असा इश्यू येतो की तुम्ही जर म्हणतात ना आनंदात किंवा जास्त उत्साहीमध्ये जर तुम्ही जास्त जोरात असं ओरडलात किंवा आपल्याला बरं खूप आनंद होतो, आश्चर्यचकित होतो आपण, तेव्हा जर तसं जर तुमचं काय तुमचा क्षण आला तर त्याचा आवाज फाटतो असं म्हणतात सोनीचा माईक. जसा मोनोचा माईक नाही, मोनोचा माईक 60-70पर्यंत एकदम क्लिअर चालतो. 60-70च्या वरती थोडा प्रॉब्लेम येतो मोनोच्या माईकमध्ये, पण मोनोचा माईक 60-70पर्यंत एकदम बेस्ट असं खूप जणांनी सजेशन पण केलं आहे मला, आणि मी यूट्यूबला पण पाहिलं खूप. तर बघू आता त्याच्यामुळे कन्फ्युजन आहे. जर काय कायांचा असा इश्यू आहे, काय कायांचं असं म्हणणं आहे की जो TRS आपण ॲड करतो मोनो 400ला तर त्याच्यामधून क्रॅकचे आवाज येतात, क्रॅकिंग आवाज आहे, म्हणजे थोडे बघा क्रॅकसारखे आवाज येतात, क्रॅकिंगसारखे, खूप हवा लागल्यावरती. तर त्यांचा काहीतरी असा इश्यू आहे की तो त्याच्यातनं क्रॅकसारखे आवाज येतात, क्रॅकिंग का क्रॅक काहीतरी आहेत आवाज, समजून घ्या थोडंफार. बोलता बोलता शब्द पलटून जातात आणि अशा वेळी शब्द आठवत पण नाही, आपलं नॉलेज सगळं बाहेर पडतं. हां, तर तो एक इश्यू आहे. तर बघू आता आपण त्याच्यामध्ये खूप कन्फ्यूज आहोत, त्याच्यामुळे आपण हा हॉर्न नाही घेतला. पण मी तुम्हाला खरं सांगू, मीडिया मोडमध्ये ना खरंच खूप आवाज क्लिअर येतो, खरंच खूप आवाज येतो, क्लिअर येतो. तुम्हाला वाटत असेल की मीडिया मोडमध्ये आवाज कॅप्चर चांगला होत नसेल, पण मी खूप असे व्हिडिओ बघितले की मीडिया मोडचा आवाज चांगला येतो असं, पण माझं ना ट्रस्ट नाही बसायचं की हां खरंच येत असेल. माईक कसा, मधून एवढे हवा आहे, आपला आवाज कसा जाईल. आता मी मास्क घेतले तरी पण माझा एवढा प्रॉपर आवाज येतो ना, तुम्ही जो पहिला व्हिडिओ बघाल ना त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की माझा आवाज किती क्लिअर जातो आहे. तर तो जोपर्यंत आताचे जेवढे व्हिडिओ येतील ना तेवढे ते मीडिया मोडवरतीच असणार. जेव्हा मी माईक घेईन तेव्हा तुम्हाला सांगेन की मी माईक घेतला आणि आपला जो काय आता ऑडिओ येईल ते माईकद्वारे येईल. आता सध्या तरी आपला मीडिया मोडच्या सहाय्य. बापरे कसं झालं हे, अरे आज ना खरंच ट्रॅफिक नाही, माहीत नाही का ट्रॅफिक नाही, पण ठीक आहे, जे काही आहे ते ॲक्सेप्ट करावं लागेल. गर्दी असली तरी आपल्याला जावं लागेल, गर्दी नसली तरी जावं लागेल. बोललो ना तुम्हाला, बघा एक कार एक रिक्षा, दोन कार रस्ता खल्लास, एक कार एक रिक्षा, दोन कार रस्ता खल्लास.
बघा पुढून ना बस येत आहे, ऑलमोस्ट पॅक झाला याने. ओ नो, तर अशामुळे जाम होऊन जातं.
दिख रहा है बस को जगह चाहिए इतना थोड़ी है लोग।
क्या करेंगे, उधर से भी जगह नहीं बाइक वाले को ना. ये I think एक लाइन में रहने चाहिए इन लोगों को, ये दो कार लगा रहे.
वो रिक्शा वाले ना, रिक्शा वाले जगह
हाँ जाल जाल, जे रेग्युलर गाडी चालवत नाही ना तसं असं बॅलन्सिंगचा प्रॉब्लेम होतो ना. आणि इकडून चिखल आहे, त्यामुळे गाडी काढणं पण बेकार आहे खूप. टाना टाना, खरंच खूप बेकार अवस्था आज, एवढी बेकार की खूप बेकार. ओ फाक.
वो गाड़ी बंद पड़ गई है.
टाना टाना काय आलं यांचा प्रॉब्लेम काय आला? ठोकलं काय गाडी? अरे भाई मर्दा तू चालव ना गाडी, तो प्रॉब्लेम आहे का? टोपीवरनं काहीतरी विषय चालला भाऊ यांचा. काढले ना भाऊ एकामेकाचे. वा छान दिसतंय गोपुर.
In audio. In audio. In